माझ्या आमच्या दोन मैत्रिणी आहेत, आमच्या दोघांच्याही मैत्रिणी आहेत त्या, खरं तर आमच्या संस्थेतल्याच मुली दोघी जणी आहेत, जयंती आणि शिल्पा नावाच्या.
हं. हो.
तर त्या दोघींनी मला सांगितलं होतं की एक रेड लाईट दिसतोय, सुबोध नाही. कारण सुबोध ज्या संस्थेतल्या ज्या ग्रुपबरोबर होता तेव्हा तेव्हा तो जरा थोडासा टार्गट
हां.
बिघडलेला वाय
बिघडलेल्या मुलांचा ग्रुप,
ओ.
मवाली.
बिघडलेल्या नाही पण जरा टार्गट मुलांचा ग्रुप असा होता, त्यामुळे नाही म्हणाल्या होत्या.
मवाली. कसं होतं? नाही म्हणालेला. मग मै
आणि आता आमच्या दोघी, आमचा इतका घट्ट ग्रुप आहे आता, आणि they've always been his sisters आणि they've been my friends more.
हो. हं, हं.
पण त्यांचं असं म्हणणं होतं की आमचा जरी भाऊ असेल तरी पण नाही, तू आमची जास्त जवळची मैत्रीण आहे, त्यामुळे नाही नाही सुबोध नाही, सुबोध नाही.
नाही. मग तेव्हा जेव्हा तुम्ही होकार दिलात आणि त्यांना सांगितलं असेल तर अपसेट झाला होता का?
<laughs>
की नाही यार कशाला आम्ही सांगितलेलं तुला.
हो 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 जरा अपसेट झाल्या होत्या, पण हळूहळू जसं सुबोध मला भेटण्याच्या नादात किंवा मला भेटताना जेव्हा आम्ही एकत्र असायचो सगळेजण, तेव्हा बहुतेक त्यांनाही कळलं असेल की हा जरा शहाणा मुलगा आहे.
चांगला मुलगा आहे.
<laughs>
<chuckles> सो त्या मैत्रिणींना जेव्हा तुम्ही भेटलात, तेव्हा तुम्ही त्याला खडसावलं होतं की काय यार तुम्ही मी एक एक पट पटवायला ट्राय करतो आणि तुम्ही
नाही, कधीच नाही. कशा करता? कधीच नाही. आपल्याबद्दल जे कोणी त्यांचं त्यांचं मत बनवून घेतात त्यांना आपण कशाला खडसवायचं?
मत हं, हं.
कारण आपण बऱ्याच वेळा एखाद्या माणसाला न भेटता आपण त्याच्याविषयीचं मत बनवून घेतो आणि मग त्याला भेटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे नाही, कारण ते ऐकिवात असतं ना, कुठनं तरी ऐकलेल्या गोष्टी असतात ज्यांनी आपण एखाद्या माणसाविषयीचं मत बनवतो आणि जेव्हा आपण प्रत्यक्ष त्या माणसाला भेटतो तेव्हा तो खूप वेगळा असतो.
हो, जज करतो. हं. हं. फोटो.
त्यामुळे असं कधीच कोणाबद्दल मत बनवू नये आणि जर बनवलं असेल तर त्याला कशाला खडसवायचं? त्याचं आपोआप आपल्याला भेटल्यानंतर गैरसमज दूर होतात.
हं, हं, हं. अ, सर मंजिरी मॅम नाही बोलले असतील तर पुढचा प्लॅन काय होता?
ती कोणाला माहिती आहे? एवढा विचार करून आयुष्य जर मला ठरवता आलं असतं तर काय पाहिजे होतं?
<laughs> अच्छा, ओके.
काहीच नाही माहिती,
नाही म्हणजे अगदीच हीच पाहिजे असं अ, होतंच, बट नसती नाहीच म्हणाली असती तर नाही. काही नाही.
माहीत नाही.
<chuckles> आता तुम्ही मला म्हणालात की अ, सुबोध मवाली टाइप अ, असं होतं. तर ते काय करायचे मवाली टाइप म्हणजे कॉलेजमध्ये?
नाही, खरं तर मला नाही माहिती हे, कारण मी त्या माझ्या ज्या मैत्रिणी होत्या, आमचा जो ग्रुप होता, तर ते आमच्या संस्थेत खूप आधीपासून होत्या, त्यामुळे ते त्या सुबोधला त्यांनी सुबोधला बघितलं होतं आधी.
हां. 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 हं.
I think मी सुबोधला बघितलंच नव्हतं. मला जेव्हा माझ्यासमोर जेव्हा सुबोध आला तेव्हा तो असा एक छान चॉकलेट रोमॅन्टिक मुलगाच आला समोर, त्यामुळे.
ओह!